बातम्या आहे सांगलीतून. सांगलीच्या तासगाव तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. सांगलीच्या तासगाव तालुक्यात मुसळधार पाऊस पडलाय तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय. सांगलीच्या तासगावमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस बरसलेला आहे. त्यामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. कौलगे, सावळज आणि खुजगाव या परिसरामध्ये तुफान पाऊस पडलेला आहे. त्यामुळे काही ठिकाणी ओढ्यावरील पुलावरून पाणी वाहू लागल्यानं वाहतूक देखील ठप्प झालेली आहे. पुलावरून पाणी वाहू लागल्यानं वाहतूक बंद पडली आहे. सांगलीच्या तासगावमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कौलगे, सावळज आणि खुजगाव इथं तुफान पाऊस पडलेला आहे आणि या पावसाची ही दृश्य आपण पाहतोय. सांगलीच्या तासगाव तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. ओढे नाले अशा पद्धतीनं तुडुंब भरून वाहू लागले तर काही ठिकाणी ओढ्यावरील पुलावरून पाणी वाहू लागल्यामुळं वाहतूक देखील बंद झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. सांगलीत ढगफुटी सदृश पाऊस झालाय. पुलावरून पाणी वाहू लागल्यानं वाहतूक ठप्प झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.